एस टी आरक्षणाच्या आंदोलनाची दिशा ठरविणार, बंजारा समाजाच्या बैठकीत निर्णय. उदगीर येथील शासकीय विश्रामगृह येथे दहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता उदगीर, जळकोट, देवणी तालुक्यातील बंजारा बांधवांची बैठक पार पडली. नुकताच शासनाने मराठा समाज बांधवांना हैदराबाद गॅझेटियर नुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश निर्गमित केला आहे. तर हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाची एस टी म्हणून नोंद असून मराठा बांधवांना हैदराबाद गॅझेटियर लागू होत असेल तर महाराष्ट्रातील बंजारा समाजालाही हैदराबाद गॅझेटियर नियम शासनाला लागू करावेच लागेल, या गोष्टींवर चर्चा करण्यात आली. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर आंदोलनाची तारीख जाहीर झाल्यानंतर उदगीर, जळकोट, देवणी तालुक्यातील बंजारा समाज मोठ्या संख्येने आपल्या हक्काच्या मागणीसाठी आंदोलनात सहभागी व्हावे असा एकमुखाने निर्णय घेण्यात आला. यावेळी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड.
समितीरो तेरा तारखेला औरंगाबाद माही बैठकीरो आयोजन करमेलेचं आणि वो कृती समितीमा हाय ठरवच की सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनचं वदाड समाज बांधवेवरती जिल्हाधिकारी कार्यालय किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालय पर आपण आंदोलन आहे निवेदन द्यायचं समाज बांधव शे येताने पण पक्ष संघटना ही कोई छे शे विरुद्ध शे शे एकत्रित आताने शे समाज बांधव एकत्र आताने अंगाडी आपण कृती समिती स्थापन करली वो कृती समिती वडीती आपण निवेदन द्यायचं ही सतरा सप्टेंबर. सतरा सप्टेंबर निवेदन द्यायला बाद आप आपण आपणे माहिती ठरारो की बा उदगिरीन देरो का लातूरेन देरो की शे येताने हाय अब लातूरेन बैठक हमारे चार वाजता म्हणजे वोपाती आपण जे शे साधक बाधक चर्चा करून लातूरेन देरो तर लातूरेन देणार किंवा आता देरो तर आता देणार. ही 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 पहिल्यांदा तू कृती समिती निवेदन हे जार बाद चार दाडेन किंवा तीन दाडेन धरणे आंदोलन करायचं. मग धरणे आंदोलन तालुका तालुका करायचं तर चार जिल्हा चार ठिकाणी अवस्था
कृती समिती काय तालुका द्यायचं का जिल्हा तर कृती समिती जिल्हा जिल्हा मापले आजोरी
जिल्हा जिल्हा पण आपण बदल करू शकतो. जिल्हा जिल्हा केचो पण पण आपण बदल करू शकतो की आपल्याकडे डेप्युटी कलेक्टर ऑफिस आहे, त्याच्यामुळे आपण आताही करू शकत, लवकर उदगीरात करू शकत, देवली पण प्लस येऊ शकत. काय प्रकार संख्या आहे ती संख्या एखादी निवेदन देरवणा सुद्धा किमान हजार पाचशे लोक निवेदन देरवणा सुद्धा तो अनेक ग्रुप आणि गेटअप आहे.
संख्या जास्त येतात,
म्हणजे हो તમાર मागणी कधीतरी नोंद घेऊ, તમાર मागणी पाच पच्चीस हजार जाय पाच पन्नास जाय तो पण यावा. पण आम्ही इतर जिल्ह्यात माही आम तिथेचा तो हजार दोन हजार दी हजार एक लोक बैठक. अब આપણે आता थोडासा जागृती आहे ना काय हे ना कमी हो म्हणून कदाचित तर आपण आता बी खूप उत्साही कार्यकर्ता
आम्ही जे निवेदन दिले तालुका दिले जिल्हा दिले जातो तालुका स्तरीय पण दिले.
म्हणजे दिनेश कोणती तर तालुका स्तरीय.
डीड वगैरे दिने जो खाली बैठक चालू.
खाली बैठक चालूच आहे, मंथन बैठक चालूच आहे.
आज दस तारखेला.
मग खरोखर केलं होतं मी.
मनसे जिल्हा अध्यक्ष संजय राठोड, माजी सभापती प्रकाश राठोड, माजी सरपंच संजय पवार, सुभाष पवार, डॉक्टर विलास राठोड, विदेश पाटील, अजित राठोड, किशन चव्हाण आदींसह बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज, नागनाथ ससाने, लातूर, उदगीर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.